सोलापुरात एका स्कार्फने दोन तरुणांनी गळफास घेतल्याची ही घटना आहे. यातली मयत मुलगी ही सुट्टीसाठी सोलापुरात आली होती. 2 दिवस ती तिच्या घरी राहिली. त्यानंतर पुन्हा कर्नाटकात जायला निघाली, पण तिकडे पोहोचलीच नाही. सोलापूर शहरातील कर्णिक नगर परिसरात असणाऱ्या एका बंगल्यात त्या तरुणीनं एका तरुणासोबत गळफास घेतल्याचं पुढे समजलं. रोहित भीमू ठणकेदार असं 21 वर्ष वय असलेल्या मृत तरुणाचं नाव आहे. तर अश्विनी विरेश केसापुरे असं 23 वर्ष वय असलेल्या मृत तरुणीचं नाव आहे. रोहित हा ट्रक चालक होता. तो सोलापुरातील मड्डी वस्ती इथं राहायचा. तर अश्विनी ही शाहीर वस्ती इथं राहायची. मात्र कर्नाटकात ती डी फार्मसी करत होती. 2 दिवसांपूर्वी सुट्टीनिमित्त ती सोलापुरात आलेली होती. त्यानंतरच ही घटना घडली आहे. त्या दोघांनीही एका स्कार्फने आयुष्याचा शेवट केलाय. मृत्यूआधी त्यांनी एक चिठ्ठी सुद्धा लिहिली आहे. सोबतच आदल्या दिवशी सोशल मीडियावरती एक स्टेटस सुद्धा ठेवलेलं होतं, ज्यात त्यांनी आपण बहीण भाऊ होतो असं म्हटलंय. पण ज्या पद्धतीने त्यांनी गळफास घेतलाय त्यावरून त्यांच्यात नेमकं काय नातं होतं, ट्रक चालक रोहित आणि डी फार्मसी करणाऱ्या अश्विनीमध्ये नेमकं काय घडलं होतं, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. आणि याच घटनेबद्दल आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. तर शहरातील कर्णिक नगर येथील सिव्हिल हॉस्पिटल सोसायटीतील घर नंबर 600 बी मध्ये पहिल्या मजल्यावरील हॉलच्या छताला दोघांनी सुद्धा एकाच दोरीला गळफास घेतलाय. छताला असलेल्या लोखंडी हुकाला ओढणी बांधली आणि या ओढणीच्या मदतीने दोघांनी सुद्धा एकत्र जीवन संपवलंय. याची माहिती मिळताच MIDC पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. दोघांनाही शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलेलं होतं. दरम्यान घटनास्थळी पोलिसांना एक 2 पानांची चिठ्ठी सुद्धा सापडलेली आहे. यात आम्ही बहीण भाऊ आहोत, विनाकारण आमच्यावरती संशय घेऊ नका, आमच्या मृत्यूला आई वडील जबाबदार नाहीयेत असं म्हटलं गेलंय. सुरुवातीला एकाच वयाच्या दोघांनीही अशा प्रकारे आयुष्याचा शेवट केल्यानं दोघांमध्ये प्रेमसंबंध सुरू होते का आणि यातूनच त्यांनी गळफास घेतलाय का असा संशय व्यक्त केला जात होता. मात्र चिठ्ठीत लिहिलेल्या मजकुरामुळे दोघांच्या मृत्यूचं गूढ वाढलंय. या व्यतिरिक्त गळफास घेण्याआधी एक दिवस आधी त्या दोघांनीही सोशल मीडियावरती बहीण भाऊ असल्याचा उल्लेख करत एक स्टेटस सुद्धा टाकलेलं होता. त्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी रोहितच्या मालकाच्या घरीच त्यांनी असं टोकाचं पाऊल उचललंय. रोहित हा कर्णिक नगरमधील एका दुधाच्या व्यावसायिकाकडे चालक म्हणून काम करत होता. त्यामुळे त्या मालकाने आपल्या बंगल्यातली एक खोली त्याला राहायला दिलेली होती. त्याच खोलीत रोहित आणि अश्विनी यांनी आयुष्याला कंटाळून गळफास घेतल्याचं म्हटलं जात आहे. रोहित आणि अश्विनीने त्यांच्या नात्याला बहीण भावाचं नाव दिलंय, पण मयत रोहितच्या कुटुंबियांनी मात्र आपल्याला अश्विनीबद्दल काही माहिती नसल्याचं म्हटलंय. रोहित ठणकेदार हा वाहन चालक असून गेल्या 15 दिवसांपासून तो घरी आला नव्हता. तर अश्विनी केशापुरे हे कर्नाटकातील एका महाविद्यालयामध्ये शिक्षण घेत होती. 2च दिवसांपूर्वी आईचं आधार कार्ड घेण्यासाठी ती सोलापुरात आलेली होती.
गुरुवारी सायंकाळी ती कॉलेजला कर्नाटकात जाते म्हणून घरातून निघाली. तिच्या आई वडिलांनी सुद्धा तिला घरापासून रेल्वे स्थानकापर्यंत रिक्षा करून दिली, पण ती कर्नाटकात पोहोचलीच नाही. शिवाय रात्रीपासून ती कुणाचाच मोबाईल फोन सुद्धा उचलत नव्हती, अशी माहिती आता तिच्या नातेवाईकांनी दिली आहे. यानंतर जेव्हा केव्हा त्यांचा कॉन्टॅक्ट झाला तेव्हा थेट त्यांच्या मृत्यूबद्दलच त्यांना समजलं. सुरुवातीला घरच्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. काल परवा आमच्या डोळ्यासमोर असलेली आमची मुलगी आज अचानक असं काहीतरी करेल हे याच्यावरती त्यांचा विश्वासच बसला नाही. अश्विनीची आई ही मिळेल त्या घरात धुणी भांडीची कामं करायची. वडिलांचंही हातावरचं पोट आहे. दुसरीकडे रोहितला सुद्धा एक बहीण आणि एक भाऊ आहे. तो त्याच्या घराचा एकटाच आधार होता, पण त्यानं उचललेल्या या पावलामुळे कुटुंबाचा तो एकमेव आधार सुद्धा निसटलाय. दरम्यान अश्विनीच्या काकांनी माहिती देताना सांगितले की रोहित तिला 7 ते 8 दिवसांनी भेटायला यायचा. त्याच्याबाबत विचारलं असता तिने हा आपला मानलेला भाऊ आहे असं सांगितलेलं होतं. त्यामुळे आम्ही दोघांमध्ये कधी पडलो नाही. ही घटना घडली त्याच्या 3 दिवस आधी सुद्धा रोहित तिला भेटायला आलेला होता असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे नक्की प्रकरण काय आहे आता याचा तपास पोलीस करत आहेत. ज्यावेळी दोघांच्याही घरी त्यांच्या मृत्यूबद्दल समजलं तेव्हा मात्र दोघांच्याही नातेवाईकांनी रुग्णालयात गर्दी केली होती. अश्विनीला बघताच तिच्या आईने हंबरडा फोडलेला होता. रोहितच्या कुटुंबाला सुद्धा अश्रू अनावर झालेले होते. दरम्यान दोघांनी गळफास का घेतला याबाबत सध्या उलटसुलट चर्चा सुरू आहे. दोघांच्याही नात्यावरती बोट ठेवलं जाते. मानलेले बहीण भाऊ असतील तर त्यांनी गळफास का घेतला, गळफास घेण्याइतपत त्यांच्यात काय घडलं होतं, असे सगळे प्रश्न आता उपस्थित केले जात आहेत. सध्या तरी मृतदेहाचे शवविच्छेदन शासकीय रुग्णालयात करण्यात येत असून त्यानंतर त्या दोघांचे मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिले जाणार आहेत. मात्र असं असलं तरी सुद्धा त्या दोघांच्याही मृत्यूचं गूढ आणखीनच वाढतंय. बाकी तुम्हाला काय वाटतंय, त्यांनी एकत्र गळफास का घेतला असावा? आजकालची तरुण मंडळी थेट मृत्यूला का पसंती देत आहे? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.